नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या नवरात्रीनिमित्त दुर्गा मातेचे अत्यंत कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्ती भजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद.
दुर्गा मातेचा दरबार स्वर्गाहुनी सुंदर, चला रे मिळूनी जाऊ होई भक्तांचा उद्धार. दुर्गा मातेचा दरबार स्वर्गाहुनी सुंदर, चला रे मिळूनी जाऊ होई भक्तांचा उद्धार. चला रे मिळूनी जाऊ होई भक्तांचा उद्धार. डोंगर झाडीने वाटे परिसर हिरवा, झुळ झुळ वाहे तेथे गार गार हवा. डोंगर झाडीने वाटे परिसर हिरवा, झुळ झुळ वाहे तेथे गार गार हवा. मातेच्या मंदिरी मिळे सुख शांती अपार, मातेच्या मंदिरी मिळे सुख शांती अपार. चला रे मिळूनी जाऊ होई भक्तांचा उद्धार. चला रे मिळूनी जाऊ होई भक्तांचा उद्धार. दुर्गा मातेचा दरबार स्वर्गाहुनी सुंदर, चला रे मिळूनी जाऊ होई भक्तांचा उद्धार. चला रे मिळूनी जाऊ होई भक्तांचा उद्धार. नवरात्रीत मातेचा मोठा थाट माट, नवरात्रीत मातेचा मोठा थाट माट. लाखो भक्त तेथे जाती करती पूजा पाठ. नवरात्रीत मातेचा मोठा थाट माट, लाखो भक्त तेथे जाती करती पूजा पाठ. सर्व भक्तांवरी माता करी रे उपकार, सर्व भक्तांवरी माता करी रे उपकार. चला रे मिळूनी जाऊ होई भक्तांचा उद्धार. दुर्गा मातेचा दरबार स्वर्गाहुनी सुंदर, चला रे मिळूनी जाऊ होई भक्तांचा उद्धार. चला रे मिळूनी जाऊ होई भक्तांचा उद्धार.
मातेच्या चरणाशी आपण मांडूया रे ठाण, श्रद्धेने करूया तिचे सारे गुणगान. मातेच्या चरणाशी आपण मांडूया रे ठाण, श्रद्धेने करूया तिचे सारे गुणगान. ममतामयी माता करीते रे बेडा पार, चला रे मिळूनी जाऊ होई भक्तांचा उद्धार. चला रे मिळूनी जाऊ होई भक्तांचा उद्धार. दुर्गा मातेचा दरबार स्वर्गाहुनी सुंदर, चला रे मिळूनी जाऊ होई भक्तांचा उद्धार. चला रे मिळूनी जाऊ होई भक्तांचा उद्धार. माता मंदिरी चाले नित्य नामाचा गजर, भक्तांवरी माता ठेवी कृपेची नजर. माता मंदिरी चाले नित्य नामाचा गजर, भक्तांवरी माता ठेवी कृपेची नजर. आपणी तेथे जाऊ करू तिचा जय जयकार, आपणी तेथे जाऊ करू तिचा जय जयकार. चला रे मिळूनी जाऊ होई भक्तांचा उद्धार. चला रे मिळूनी जाऊ होई भक्तांचा उद्धार. दुर्गा मातेचा दरबार स्वर्गाहुनी सुंदर, दुर्गा मातेचा दरबार स्वर्गाहुनी सुंदर. चला रे मिळूनी जाऊ होई भक्तांचा उद्धार. चला रे मिळूनी जाऊ होई भक्तांचा उद्धार. चला रे मिळूनी जाऊ होई भक्तांचा उद्धार. धन्यवाद.